नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. ज्या दिवसाची आपण वाट बघत होतो त्या सातारा जिल्ह्याच्या आरोग्य सेविका या पदासाठी निकाल अंतिम यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी सुद्धा या ठिकाणी लागलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहणार आहे की हा जो कट ऑफ आहे किती गुणांवर गेलेला आहे, नेमकं किती मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे, काय काय चान्सेस या ठिकाणी आहेत. तर व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये जे काही अपडेट्स या ठिकाणी येतील ते तुम्हाला वेळोवेळी आणि तात्काळ देण्याचं काम या ठिकाणी आपल्या चॅनल मार्फत होत असते. तसंच येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला माहिती आहे जाहिराती येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला अपडेट्स मिळायला पाहिजे. तर या साताराच्या जे लोक आहेत त्यांना सगळ्यात पहिले हार्दिक अभिनंदन, कारण की OOAcademyचे जवळपास या ठिकाणी सत्तर टक्के महिला ह्या OOAcademyच्या आहेत, बाकी सेल्फ स्टडी आणि इतर क्लासेसच्या कदाचित असू शकतात. तर शंभर टक्के निकाल देणारी आरोग्य सेविका, स्टाफ नर्स आणि नर्सिंग ऑफिसरसाठी एकमेव अकॅडमी आहे OOAcademy Pune. तर या ठिकाणी त्यांचं नऊ ता सात तारखेला समुपदेशन आहे. तर या ठिकाणी जिल्हा निवड समितीनं मान्यता दिलेली आहे. बाकी या ठिकाणी सगळ्यांनी जिल्हा परिषद सातारा चौथा मजला साडेबारा वाजता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये बिनचूक हजर राहायचं आहे. आणि या ठिकाणी पदस्थाप कोणताही गैरप्रकार करण्याचा अथवा दबाव टाकण्याचा विचार केल्यास तुम्हाला त्या ठिकाणी काढून देणार आहेत. तसंच येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या डी एम ई आर आणि महानगरपालिकेच्या भरती जाहिराती येत आहे. आताच या ठिकाणी आदिवासी विभागाची जाहिरात आलेली आहे, तिथे दहावी पास पासून सुद्धा पद आहेत. तर जेवढे एन एम आहेत तशा सगळ्या एन एम वाल्यांनी वरच्या पदासाठी जाहिरातीसाठी तुम्ही परत अर्ज करू शकता. बॅच आपली चालूच आहे. दहावी बारावी पास, ग्रॅज्युएशन पास ज्यांचा त्यांच्यासाठी भरपूर मोठ्या मोठ्या S six, S eight, ten, ten eleven ह्या भरपूर जाहिराती तुम्ही तेथे त्या करू शकता. तसंच स्टाफ नर्स ज्यांना या ठिकाणी मोठी पद घ्यायचं असेल या सेक्टरमध्ये त्यांच्यासाठी आपली बॅच सुरू झालेली आहे. ज्यांचं G N M, B S C आणि वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये परत एन एमच्या जाहिराती येणार आहेत, तर तुम्ही तेथे तयारीत राहायचं आहे. बॅचमध्ये लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर, तुम्ही बोर्डवर लेक्चर जे आहे ते रेकॉर्डेड तुमच्या टाइमनुसार बघू शकता. सर्व टेक्निकल विषयाची तुमची तयारी असणार आहे. तसंच तुम्ही लॅपटॉपवर सुद्धा कम्प्युटर बघू शकता, आयफोनमध्ये सुद्धा बघू शकता. लेक्चर किती वेळा पाहू शकता. नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, याच नंबरवर कॉल करायचा. हाच PhonePe number, GPay number, WhatsApp number आहे. तर व्हॉट्सअपला मेसेज करा, एन एम माहिती पाठवा, मी तुम्हाला पूर्ण माहिती जी एन एम संपूर्ण पाठवून देतो. त्याची आपली बॅच या पाच तारखेपासून सुरू होत आहे. तर या ठिकाणी दिव्यांग पद उपलब्ध नाही आहे, दिव्यांग उपलब्ध नाही, या ठिकाणी फक्त एक पद या ठिकाणी मिळालेले आहे प्रत्यक्ष जात अर्जामधून. तर या ठिकाणी जो दिव्यांग आहे जागा उपलब्ध नाही, संस्था बाह्य जागा उपलब्ध नाही. आता इथं आहे खुला चौऱ्याऐंशी पदं, त्यापैकी चार खेळाडू, सहा प्रकल्प, तीन अंशकालीन, तेरा, तर असे टोटल चौऱ्याऐंशी आणि एकूण एकशे दहा पद आहेत. तर या चौऱ्याऐंशी पैकी किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे तुम्ही या ठिकाणी शेवटचा जो आकडा आहे तो बघू शकता.
या एकशे दहा पदासाठी त्यांनी किती प्रतीक्षा सूचीस एकूण एकशे तेहतीस लोक या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत. काय घेतलेले आहेत? एकशे तेहतीस लोक घेतलेले आहेत. त्यामध्ये अंशकालीनच्या जागा यांनी भरलेल्या आहेत, मात्र इतर माजी सैनिक वगैरे जे आहेत त्या जागा या ठिकाणी भरलेल्या नाही आहेत. प्रकल्पग्रस्तचा नियम भरलेल्या आहेत, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्या सगळ्या जागा त्या ठिकाणी भरलेल्या आहेत. ही पीडीएफ तुम्ही डबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर किंवा सातारा जिल्ह्याच्या वेबसाईटवर तुम्हाला भेटून जाईल. तर या ठिकाणी एकशे दहा पर्यंत घेतले, बाकी एकशे अकरा पासून या ठिकाणी यांनी प्रतीक्षा यादीत घेतलेली आहे. प्रतीक्षा यादी ही चौऱ्याण्णव गुणांवर कंप्लीट झालेली आहे. किती? सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला, चौऱ्याण्णव पेक्षा कमी गुण असलेल्यांना या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही. त्यासाठी मी व्हिडिओ टाकला होता की कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरावा, तो जर बघितला असता तर तुमचं नक्की सिलेक्शन. माजी सैनिक मिळाले नाहीत, मात्र त्यांनी अजून ट्रान्सफर केलेले नाहीत. बघूया काय होतंय ते. खुला प्रकल्पग्रस्त सात, फक्त एकच मिळाले, बाकी त्या ठिकाणी मिळाले नाहीत. खुला भूकंपग्रस्त एकही मिळालेला नाही आहे. अंशकालीन मिळाले नाही तेरा, म्हणून ते तिकडे त्या ठिकाणी ट्रान्सफर केलेले आहेत. अनुसूचित जाती एकोणतीस आहेत, तर एकोणतीस पैकी या ठिकाणी फक्त सोळा जण मिळाले, बाकी उमेदवार रिकामे आहेत. अनुसूचित जाती खेळाडू मिळाले नाहीत, माजी सैनिक सात मिळाले नाहीत, प्रकल्प मिळाले नाहीत, म्हणजे अनुसूचित जातीचे कोणीच मिळाले नाहीत. जमातीच्या सोळा जागा होत्या, फक्त तीन जण या ठिकाणी मिळालेले आहेत, बाकी या ठिकाणी कोणीही मिळालेलं नाही. असा पूर्ण रिझल्ट आहे, इथं कोणीही नाही. भजब फक्त दोनच मिळाले, अंशकालीन नाही. बाकी या ठिकाणी आठ जागा होत्या, भजक यांना पण आठ मिळालेले नाही आहेत. बाकी सगळ्या फक्त खुल्या गटाचेच या ठिकाणी महिला त्या ठिकाणी त्यांना मिळाले नाहीत. सर्वसाधारण चार पद होते आणि सर्वसाधारण चार या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी पण माझी उपलब्ध नाही, बाकी सर्व ठिकाणी उपलब्ध नाहीत. फक्त आता हाय जी कास्ट आहे ओबीसी त्रेचाळीस जागा होत्या, मात्र या ठिकाणी फक्त सतरा जण मिळाले नाही, बाकी या ठिकाणी रिक्त जागा राहिलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी बावीस जागा होत्या, ई डब्ल्यू एस फक्त पाच जण मिळालेले आहेत. तर जनरली सर्व ठिकाणी या ठिकाणी हे मिळाले नाहीत. त्यामुळे फक्त आता माजी सैनिकच्या जागा जर वर्ग झाल्या तर मग त्या ठिकाणी ओपनच्या गटातील महिलांना त्या ठिकाणी चान्स मिळू शकतो. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. सगळ्यांनी आपापले फोटो, इतके दिवस तुमचं नाव येणार नव्हता म्हणून तुम्ही फोटो पाठवला नाही, सगळ्यांनी फोटो पाठवा. ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी टेन्शन न घेता येणाऱ्या काळामध्ये बघा पाच सहा ज्या वेटिंग लिस्टवाले त्यांचं सिलेक्शन शंभर टक्के होणार आहे, कारण की बऱ्याच महिलांचं दोन दोन तीन तीन ठिकाणी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, तर तिकडे ते जॉईन करणार आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी आपापले कागदपत्र ठेवून रेडी राहायचं आहे. तसं कागदपत्र डॉक्युमेंट झालेलंच आहे. सगळ्यांना या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. तर या ठिकाणी अपात्र किंवा गैरहजर कर्मचारी या ठिकाणी बघा कोणकोणते आहेत. तर प्रियंका खरमाटे या कागद भरतानीच गैरहजर आहेत. बाकी जी एन एम वाल्यांना या ठिकाणी अपात्र करण्यात आलेलं आहे.
बी एस सी नर्सिंगवाल्यांना सुद्धा अपात्र आहे. या ठिकाणी अनिता गार्डी गैजर, म्हणजे त्यांचं त्या ठिकाणी दोन गैजर आहेत. तर बाकी जेवढे जी एन एम वाले आहेत या ठिकाणी अपात्रची यादी दिलेली आहे. तर केतकी मोहिते यांनी जाहिरातीनुसार परिचय या ठिकाणी नोंदणी केलेली नाही म्हणून त्या ठिकाणी अपात्र ठेवलेलं आहे. बाकी हे कागदपत्र पडताळणीस भाग्यश्री अक्ष या ठिकाणी कोमल हे हजर राहिलेले नाही आहेत. <clears throat> कागदपत्र सपना तर या ठिकाणी यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही म्हणून यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. तर अशा तऱ्हेनं आपली ही जी पी डी एफ आहे at the rate double academy double O A C A D E M Y या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही डाउनलोड करायची आहे किंवा स्पर्धा परीक्षा अपडेट या टेलिग्राम चॅनलवर आहे, किंवा ज्यांना भेटतच नसेल त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर मेसेज करा, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. Thank you. <clears throat> आणि बॅच जॉईन करण्यास विसरू नका. लक्षात ठेवा, आतापर्यंत जे झालं ते भविष्यात झालं पाहिजे नाही.